आमचे मित्र संजय यादवाडे, सहदेव बागे, पांडू कोळी आणि मी निघालो आणि एकदाच पोचलो कर्नाटक राज्यातील हुक्केरी तालुक्यातील प्रसिद्ध असलेलं हे महालक्ष्मीचं मंदिर. मंदिराच्या प्रवेशद्वारावरील नक्षीकाम भारीच राव. कापूर आणि उदबत्ती पण लावला आणि चिंचेच्या बनात वसलेलं मंदिर राव भारीच राव. परिसर बघून समाधान वाटलं आणि आत मंदिरात गेलो. जुन्या काळातलं दगडी बांधकाम एक नंबरच राव. आणि महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. महालक्ष्मीच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं. बाहेर आलो तर भली मोठी तुडुंब वाहणार नदी. नदीचं नाव विचारलं, हिरण्यकेशी नदी. चिंचेच्या झाडाखाली दहा मिनिटं निवांत बसलो आणि मन समाधान झालं राव. कर्नाटकाने महाराष्ट्रातील लाखो लोकांचं श्रद्धास्थान असलेले हे महालक्ष्मीचं मंदिर. कोळी सर आणि मी निघालो.